उद्यापासून मी आता काल पाणी फिर उद्यापासून पाणी घेणे सगळं उपोषणाचं बंद करणार मराठा समाजाच्या एकही पोराफेक अमुक तमूक करायचं नाही समाजाला खाली मान लागेल असं एकही पाऊल पुढे उचलायचं नाही महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी कोणालाही पैसे द्यायचे नाही आपण आपलं काय करायचे गरिबाची सेवा तुम्ही येऊन करा किंवा तिकडून पाठवलं येताना आता ट्रकाचे ट्रक लोक भरून आणायला लागले तुम्ही सांगत आहे का नाव पैसे घालत काय इकडचे समाज मोठा करा तिला सोडून छापायचंच बघत आम्हाला वाटलं काही मंदारी पळत होतो काय आणि शेवटचा मुद्दा उद्यापासून मी आता काल आज पाणी केलं उद्यापासून पाणी घेणे सगळं उपोषण बंद करणार सरकार मागण्याच्या अंमलबजावणी करत नाही त्याच्या लक्षात घेत नाहीये त्यामुळे उद्यापासून मी पाणी बंद करणार आहे अमरण उपोषण कडक सुरू करणार उद्यापासून पाणी सुद्धा बंद आणि पाचवा मुद्दा मराठा समाजाच्या एकाही अही पोरान दगडफेक अमुक तमूक करायचं नाही समाजाला खाली मान घालावा लागेल असं एकही पाऊल पुढे उचरायचं नाही सगळ्यांनी शांत राहायचं त्यांना किती आपल्यावर अन्याय करू द्या अत्याचार करू द्या मला तुमच्याकडून शांतता पाहिजे काही करून तुम्हाला मी आरक्षण देणार आहे त्याशिवाय मुंबई सोडणार आणि हे शब्द राहत तुम्ही शांत राहा शांत बस आता तुम्ही म्हणताय म्हणून आम्हाला माहित माहिती काल जर मुख्यमंत्र्यांच्या घरी बैठक झाली आणि मुख्यमंत्र्यांनी जर असे आदेश दिले की तातडीनं मार्ग काढा तर मग ज्यांना सांगितले ते काय काढत नाही तुम्ही म्हणताय म्हणून आम्हाला माहित त्यांनी जर उपसमितीला मंत्रिमंडळाच्या त्यांना जर सांगितलं की रात्रीच हा मार्ग द्या हे काढत नाही आता पहिले सुरू असे हे मुंबई आमच्या सुरू असते गेले पांगायला मार्ग काढून लोकांचे मन जे काही गरीबाचे ते सुरू